rajgir, जुने नाव राजगृह, ज्याचा अर्थ राजांचे शहर आहे. nalanda जिल्ह्यातील एक प्राचीन शहर आणि विद्यापीठ शहर आहे. बुद्ध, महावीर आणि बिंबिसार अशा ऐतिहासिक व्यक्तींचे निवासस्थान आहे.
जय जिनेंद्र फ्रेंड्स, आता आपण आहोत राजगिरीमध्ये आणि आता आपल्याला चढायचं आहे डोंगर आणि त्यासाठी आपण जातो आहोत टांग्याच्या सवारीने. सकाळचं वातावरण आहे, वाजले सकाळचे 6:45. कालचा हॉल्ट आमचा होता राजगिरीवर.
लागत बसणार. आपण एक समोसरण करूया आणि येऊया. चला.
चला, आज पुन्हा एकदा आपल्याला थोडं डोंगर चढायचं आहे. ॲक्च्युली आपण आहोत बिहारमध्ये, bihar आणि इथं आहे राजगिरीचं पर्वत. राजगिरी आता आपल्याला तिकडं चढायचं आहे. पाय अजूनही दुखत आहेत माझे, कारण शिखरजी झाल्यानंतर अजून थोडं दुखणं आहे, सर्वांचंच आहे. <laughs> आता परत काट्या घ्यायचं म्हणजे अवघड आहे कंडिशन. बघूया काय होतं.
बिहारमधील पाटणा शहरापासून 100 किलोमीटरवर rajgir येते. राजगिरीच्या भोवती उदयगिरी, रत्नगिरी, विपुलगिरी, वैभवगिरी आणि सोनगिरी या टेकड्यांवर जैन मंदिरे आहेत. 24वे तीर्थंकर वर्धमान महावीर यांनी ज्ञानप्राप्तीनंतर पहिले धार्मिक प्रवचन म्हणजेच देशना इथूनच केली, तेही विपुलगिरीवर. राजगिरीच्या आसपास एकूण 26 जैन मंदिरे आहेत, पण वाटा अवघड असल्याने तिथे पोहोचणे इतके सोपे नाही.
आम्ही सकाळी लवकर पर्वत चढायला चालू केले असल्यामुळे वातावरण खूपच थंड आणि आल्हाददायक असे होते. बारीकसे धुकेही आपल्याला पाहायला मिळत होते. डोंगर चढत असताना धाप तर लागणारच आणि म्हणूनच आम्ही मध्ये विश्रांती घेत होतो आणि ती विश्रांतीसुद्धा सत्कारणी लावत होतो फोटो सेशन करून. जागोजागी टेकडीवर आपल्याला काही मंदिरं दिसतात. आपण प्रत्येक मंदिरापर्यंत आज काही जाणार नाही आहोत वेळेअभावी. चला तर फ्रेंड्स, डोंगर चढायला सुरुवात केलेली आहे. शिखरजी इतका तर काही डोंगर मोठा नाही आहे, पण जरा सकाळचं वातावरण इतकं सुंदर आहे ना, मस्त. चला माझ्याबरोबर. आणि सूर्यराजांनी सुद्धा इथेच आम्हाला दर्शन दिले सकाळी सकाळी.
आता आपण पोहोचलेलो आहोत भगवान महावीरांचं संग्रहालय आणि ध्यान केंद्र आहे जिथे तिथे.
Mega number 2.
या संग्रहालयामध्ये आपल्याला काही मूर्ती, शिल्प आणि हस्तचित्र सुद्धा पाहायला मिळतात. याच राजगिरीमध्ये भीम आणि जरासंध यांचे मल्लयुद्ध झाले होते, जे 18 दिवस चालू होते. यात भीमानी जरासंधाचा वध केला आणि राजगीरमध्ये जरासंधाचा आखाडा सुद्धा आहे. चला आता आपण जातोय मानस्तंभाचे दर्शन घेण्यासाठी, पण इकडे इतकी चिंचोळी रस्ता आहे की एका वेळेला एकच व्यक्ती वर खाली जाऊ शकते.
मला सांगतो लाडू कुठे मला.
मुनीसुव्रतांचं का नाही हे आहे जन्मस्थान आहे खाली आपल्या, त्यामुळे आपण थांबतोय तिथे लाडू चढवला.
हा. मानस्तंभाच्या टोकाला 4 मूर्त्या आहेत.
डेंजरच आहे सगळं.
एका वेळेला कॅमेऱ्यामध्ये ही पूर्ण मूर्ती बसत नाही आहे, कारण अंतर खूप कमी आहे भोवती फिरण्यासाठी आणि खाली पायात जे पत्रे आहेत ते ओझं पेलवतात काय नाही अशी भीती वाटत होती आम्हाला इथून फिरत असताना. बाकी इतक्या वर आल्यानंतर आजूबाजूचा परिसर जो काही दिसत होता नादखुळा. बौद्ध साहित्यानुसार बुद्धांची साधनाभूमी राजगिरीमध्ये आहे आणि येथील खास आकर्षण म्हणजे रोपवेनी राजगिरीचा नजारा बघणे. रोपवे आपल्याला शांतिस्तूपपर्यंत घेऊन जातात. राजगिरीत फिरण्यासाठी राजगिरी पर्यटन स्थळ, बुद्ध स्तूप आणि भगवान महावीरांचे तीर्थस्थळ ही प्रसिद्ध ठिकाणं आहेत.
सारवून वगैरे छान स्वयंपाक करायला लागलेत लोक.
इकडे एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की लोकांवर दया करून तुम्ही पैशांच्या स्वरूपात त्यांना मदत करण्याचा अजिबात प्रयत्न करू नका, कारण त्यांना इतकी पैशाची सवय झाली की जर तुम्ही पैसे दिला नाही तर ते अरेरावी करण्यावर उतरतात. हे चित्र मी तिथे अगदी जवळून बघितलेलं आहे.
मुनी सुव्रतनाथांची 4 कल्याणक इथे झालेली आहेत, त्यापैकीच एक इकडे.
गाड्याची मूर्ती रुईत असते आणि तांब्याची मूर्ती.
पुष्पदंत जिनालय. आपण अजूनही राजगिरावरच आहोत. इकडे पुष्पदंत जिनालयामध्ये काही मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात ज्या ज्या बऱ्याचशा भग्नावस्थेत पाहायला मिळतात.
इकडे काही सापडलेल्या मूर्त्या दिसतात. चला, राजगिरीमधील सुद्धा मंदिराचं दर्शन झालेलं आहे, जे मुनी सुव्रतनाथांचं जन्मस्थान आहे. आता हे आपण दर्शन घेऊन आता आपण जाणार आहोत पुढच्या प्रवासाला, जेवण वगैरे करून.
आणि या मंदिराच्या बाजूनेच खाली गेल्यानंतर मुनी सुव्रतनाथांचे गर्भकल्याणक मंदिर आहे. इथून थोडं आपल्याला खाली जावं लागतं आणि इथेच मुनी सुव्रतनाथांचे 4 कल्याणक झालेले आहेत.
जन्मकल्याण, दीक्षा कल्याण, गर्भकल्याणक आणि ज्ञान कल्याण.
ज्ञान कल्याण.
चला फ्रेंड्स, पुन्हा भेटू लवकरच.